नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झालीच असेल, पण येणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा काही खास बेत करायचा तर ही रेसिपी त्याच्यासाठीच आज आपण बनवतोय. चला तर लगेच कामाला लागूया. तर अगदी हॉटेलसारखी भाजी हवी असेल ना तुम्हाला, तर त्यासाठी काय करायचं, दोन टोमॅटो घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वरती थोडासा कट मारून ना गॅसवर आपल्याला ते भाजायचे आहे. आणि त्यासोबत ना एक दोन हिरव्या मिरच्यासुद्धा अशा थोड्याशा कट लावून घेतल्या, चिरून घेतल्या उभ्या आणि त्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आता टोमॅटो की नाही सर्व बाजूंनी असा गोल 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 फिरवत नाही का, सर्व बाजूंनी छान असा भाजून घ्यायचा. मिरच्यासुद्धा आपल्या भाजल्या आहेत, आता त्याही आपण काय करूया, काढून घेऊया, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी दोन मिरच्या घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे दोन तीन चार मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तुम्ही बघू शकता आता नाही का, असं टोमॅटोची सालं ना अलगद निघायला लागली आहे, इतपत आपल्या टोमॅटो छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो थंड झाला ना की मग त्याची सालं काढून टाकायची. आता इथे आपण एक छोटं पॅन घेतलं आहे, त्यात तेल घातलं आहे आणि मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतले, त्याचे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आणि थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून ना याला अगदी दोनच मिनटं आपल्याला मसाल्यात फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी शिजवत वगैरे बसायचं नाही किंवा याचा रंगसुद्धा बदलायचा नाही आहे आपल्याला. फक्त एवढे असे भाजले ना, तळून झाले ना हे पनीर की काढून घ्यायचे आहे आणि हे काढून बाजूला ठेवूया. आणि त्याच तेलामध्ये ना आपण आता काही खडे मसाले घालणार आहोत. तर त्यात की नाही आपण दहा बारा काळे मिरे घेतले, दोन हिरवी वेलची घेतली आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे, दोन तीन लवंगा आहेत, चार पाच लसूण पाकळ्या आहेत आणि एक चमचा जिरं आणि एक मसाला वेलचीचा अर्धा तुकडा घेतला आहे, त्याचं फक्त सालं घेतले आहे. आणि त्यानंतर आपण कांदा घालायचा आणि कांदा अगदी थोडासाच गुलाबी झाला ना फक्त, तर लगेच त्यातनं आपल्याला एक चमचा खसखस घालायची आणि दोनच मिनटं ती परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपण इथं आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यात भाजलेले टोमॅटो ना त्याची सालं काढून त्याच्यात घातले आहे, हिरव्या मिरच्या घातल्या त्या भाजलेल्या आणि आठ दहा पुदिन्याची पानं घातली आहे आणि मुठभर कोथिंबीर घालायची आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. या मसाल्यामुळे ना पनीरला अगदी खूप भारी चव येते आणि असा मसाला नक्कीच तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर मग ते तो मसाला आपण ना एका वाटीत काढून घेतला आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण भाजलेलं कांदा घातला आहे. त्याच्याबरोबर मी दहा ते बारा काजू इथं भिजत ठेवले होते एक तासापूर्वी, तर ते घातले. पाकळ्या करून टाकायचे काजू भिजत घालताना, कारण त्याच्यामध्ये कीड लागलेली सुद्धा असते, म्हणून ते काळजीपूर्वक घाला भिजायला. आणि त्यानंतर एक छोटासा पनीरचा तुकडा घालून ना याची छान पाणी घालून पेस्ट तयार करून ठेवायची आहे. आता इथे आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात तुम्ही तेल किंवा बटरमध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. आता त्यात एक तमालपत्र घालायचं आणि जे आपण टोमॅटोचं वाटण केलं आहे ते घालायचं आणि त्याला असं तेलाचा तवंग आला ना परतून परतून झाल्यावर की मग जो मसाला तयार केला ना आपण कांद्याचा, तर तो मसाला त्याच्यात घालायचा. आणि हा मसाला ना आपल्याला आता तीन ते चार मिनटं छान शिजवायचा आहे, मंद गॅसवरच शिजवायचा. त्याला छान असं तेलाचा तवंग येईपर्यंत परतायचा आहे मसाला. हा मसाला परतत असताना ना थोडा तो असा हातावर उडायला लागतो, त्यासाठी त्याला झाकण लावायचं वरून आणि शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण आता इथे एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे छान रंगासाठी. त्यानंतर एक चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा आपण पनीर मसाला घातला आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा किचन किंग मसाला घातला आहे. आता इथं पनीर मसाला पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता, कोणतंही वापरा, त्याने चांगलीच चव येणार आहे. आता हा मसाला आपल्याला झाकून असं छान परतून घ्यायचा, शिजवून घ्यायचा, म्हणजे त्या मसाल्यांचा स्वादसुद्धा खूप छान येतो याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण एक मोठा चमचा कसुरी मेथी घातली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि जे फ्राय करून ठेवलेले पनीर होते ना आपले, ते त्याच्याबरोबर छान असे मस्त परतून घ्यायचे आणि याला एक वाफ काढायची. तर ही भाजी तयार आहे. अशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण मला ही भाजी थोडी रसरशीत करायची आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि भाजी अशी थोडीशी रसरशीत करून घेतली आहे. म्हणजे आपल्याला ही भाताबरोबर किंवा पराठ्याबरोबर, फुलक्याबरोबरसुद्धा खाता येते. आता त्या भाजीमध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं, टेस्ट करायची भाजी आणि दोन तीन मिनटं अशी मस्त भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी छान तयार आहे आपली, तर गॅस बंद करूया. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दोन मोठे चमचे दुधावरची ताजी साय अशी छान फेटून घेतली आणि ती घातली आहे. तर ही साय ना शेवटी घाला, म्हणजे भाजी जेव्हा आपण गॅस बंद करतो ना त्यानंतर घाला, म्हणजे भाजीला ना एक अशी गोडसर पण आणि बॅलेन्स चव येते आणि ती खूप छान लागते, अतिशय मस्त लागते. क्रीमी टेक्स्चर येतो, क्रीमी भाजी लागते, चवीला खूप भारी लागते आणि हॉटेलपेक्षा म्हणाल तर हॉटेलपेक्षासुद्धा भारी लागते. बऱ्याच वेळेस हॉटेलमध्ये भाजीनं घट्ट करण्यासाठी खूप साऱ्या टोमॅटोचा वापर केला जातो, पाच ते सहा टोमॅटो घातले जातात, त्यामुळे ती चव ना अशी आंबटसर येते आणि ती अजिबात चांगली लागत नाही. आणि तुम्हीसुद्धा माझ्यासारखंच कमीत कमी टोमॅटोचा वापर करून भाज्या बनवायच्या असतील तुम्हाला तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.